दगड रचा तू. तू माग दगड रचा ना. ठीक आहे ना, दगड रचा.
मग एक गल्लीचं ब्लॉक होईल.
म्हणजे ह्या रस्त्याला इतकी लहानपणी मजा केलेली जबरदस्त एकदम. दिस is the इथं असा रस्ता काय नव्हता, डायरेक्ट नदी होती. काय सांगू, सगळ्या जन्मांची मजा ह्या जन्मात केली इथं. हे तिचे वडील होते बरं का त्या पोरीचे, ताराचे मामा.
हा का? काय नाही तारा.
हे बाय, या धपाड्यावरून डायरेक्ट खाली. इथं तो पत्ता बी ठोकलेला होता.
ते याचे सिमेंटचे पत्रे होते ते, इथून डायरेक्ट दगड मारायचं, ते डायरेक्ट फुटून जायचं का.
दिवसभर आपण दिवसभर इथं खेळायचो गाड्या गाड्या.
हम्म.
मराठी शाळेत बी जायचो की नाही आपण.
इथून रस्ता होता यार.
मैसून चढता यायचं नाही अरे, लय सटका.
हा, लय डेंजर होतं, डेंजर.
इथं उंबर होतं. पाय ना इकडं काठोक. वाव. नाही तो समोर बिया डोंगर. इथं काही नव्हतं, असं डायरेक्ट असे चढून जायचं. इथला रस्ता खूप खराब होता.
व्ह्यू बदलून गेला डायरेक्ट.
येऊ हे बाय सगळ्या बोरी आंबे. अरे बापरे.
ती विहीर होती, ही विहीर आहे ती.
हे बाय हा पाट
इथं दोन पाईप होते.
नाही, तिकडच्या साईडला आहे ते.
इथं नव्हते का पाईप?
नाही, शिवाबाच्या माझ्याकडे.
हा का, पण होते ना पाईप तिकडेच.
हा
हा.
एक नंबर आहे. हे मास्तरचा माळा बरं का. मग इथली पण मुलगी सांगत होती.
हो का?
हम्म.
एक बी काही नाही पण.
त्यांनी घर तिकडंच अँगल बदलून टाकलं.
नाही ना, हेच घर आहे ना. घर तू सांगू, वानबाड्याचे घर जसेच तसेच, फक्त मामांचं घर बदललेलं आहे. तो माझा भाऊ.
इथं खड्डा आहे बरं का.
बापरे, इथं पूर्ण पाणी राहायचं बरं का अशू चालताना.
हो ना.
हळूहळू.
इथं कंटिन्यू खेळायचोय पाय पोपट्यांमधून.
ए बाबू, हम्म, आईजवळच मोबाईल टाकून आली मी माझा.
कोणाचं?
आईजवळ
आईजवळ सांगितलंय का आईला?
दिला होता खरं आहे. ये.
हा.
अरे बाप, जवळ आहे मग.
हम्म.
अच्छा, पाच दहा मिनिटं फिरून फिरून. हे शूटिंग चालू आहे, शूट घे शूट घे.
कसं या.
हा माझा मामाचा मळा. आजोबांसोबत या शेतामध्ये खूप कामं केलेले आहेत, खूप मजा यायची. दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये एक एक दीड दीड महिना इथं म्हशीचं दूध राहायचं. म्हणजे ज्याला म्हणतात ना आयुष्यभर पुरेल अशी शिदोरी, आयुष्यभर पुरेल असं एक आनंद त्यांच्यासोबत भेटलेला आहे मला आयुष्यभर. आणि वाटलं नव्हतं की कधी बायकोला पण हे दाखवेल मी अशी.
नवऱ्याचा मामाचा मळा आणि नवऱ्याने जगलेलं बालपण बघायला बायको कधी येते का मी आलेली.
सही आहे. म्हणजे कंटिन्यू इथं ही सगळी झाड तोडायचो बरं का मी.
हा ना?
हा. पूर्ण इथं खेळायचो. इथे इथं घास होता हो, इथं घास कापायची मायसोबत मी, माय, बापू. इथले सगळे कांदे खत टाकणं. इथं आपण पीच तयार केलं.
शेत भुरी आहे बाई, भुरी माटाड आहे, भारी आहे.
हा पुरी माटाड आहे ना. Thank you so much. Miss you my, miss you Bapu.
नमस्कार मंडळी, कुठं आला आहात तुम्ही?
अं, मी लहानपणी पहिलीपासून तर दहावीपर्यंत दिवाळीच्या नाकायच्या सुट्ट्या लागल्या की एक एक महिना ब्राह्मण पाड्याला राहायचो. म्हणजे माय होती, बापू होते, बंटीन ते त्यांच्या मामाच्या गावाला जायचे, मी माझ्या मामाच्या गावाला यायचो. खत टाकणं, बारे देणं, कांदे भरणं, भुईमुंग उपटणं, भुईमुंग झपाटणं, झोपटणं, कडबा, सगळे सगळे कामं केले.
कांद्यांना बारे द्यायचं.
कांद्यांना बारे द्यायचो. इकडं पाहून त्यांच्यासोबत खेळायचो.
हा.
सालदार होता, त्याच्याकडे गुलूल होती बापू. इथं बसलेला होता तो नाही का, तिथून कुत्रा जात होतो बरं का.
हा, कुत्र्याला मारलं होतं त्याने.
तो म्हणजे नेम पाहायचा का नाही, तिथून जात होतो बरं का एवढ्या लांबून.
हा.
अशी ओढले सपकन सोडली, एकदम बारीक दगड होता, कुत्र्यालाच बरोबर लागली होती. आम्ही डायरेक्ट आणि आम्ही तो गुलूम असं ओढत होतो, ओढलं जायचं नाही डायरेक्ट.
आम्ही त्या दिवशी हँग.
तो सालदार सकाळी त्याला नारी आणली, नऊ वाजता तीन भाकरी खाऊन जायचा होता.
क्या बात आहे.
पुरे दिवस काम केलं, दुपारी परत दोन तीन भाकर
ते बी कशा बरोबर खायचं? लोणच्या बरोबर.
लोणच्यासोबत, फक्त लोणच्याच्या फोडून तीन भाकरी. मला ते इतकं भारी वाटायचं. म्हणजे जेव्हा मी फायनान्शियल इंडिपेंडेंट होईल तेव्हा डायरेक्ट शेती घेऊन टाकायची.
हम्म.
दोन्ही सारखं डायरेक्ट शेती चालू करून द्यायची.
महेंद्र सिंग धोनी बन जाने का फिर.
दोन्हीने काय केलेलं आहे, शेती घेऊन टाकलं आणि तिथं ते पिकवतून कमवलं. That's it यार. शेतीपेक्षा बेस्ट काहीच नाही आहे. आणि बापू आज एकोणनव्वद वर्षाचे आहेत जवळजवळ. दात पण तसेच, डोळे जसेच तसे, एकही दात पडले नाही, बारीक ऐकू येतं. बापरे, म्हणजे कष्टाचं शरीर राहिलं ना, कष्टाचं काही वांदा नाही.
बरोबर बरोबर.
हे जिम बिम सगळं पानसट पण आहे.
खोट आहे.
रांगडं खा, रांगडं जिरवा.
अंकित बयानपुरी सारखं थोडक्यात.
हा, मजबूत खा, मजबूत जिरवा.
ओके, हा ज्याला फिटनेस राहण्याचा फॉर्म्युला आहे.
हा, फक्त तुम्हाला मजबूत जिरवायचं आहे तर मजबूत खावं लागेल आणि मजबूत खायचं आहे तर मजबूत जिरवायचं.
ओके. बरोबर बरोबर.
तुम्ही अंग मेहनत केली पाहिजे, ठरवून ठरवून अंग मेहनत नाही म्हणजे सकाळी जायचं दोन तास ते जिम करे असं नाही.
जिम करायची,
असं काहीतरी डायरेक्ट
खड्डे खांदायला निघून जा.
खड्डे खंदायला निघून जा एक महिना डायरेक्ट.
सगळ्यात भारी व्यायाम आहे तो.
हा, जिथं कष्टाचे कामं चालले असतील.
कामं चालतंय.
रोडावर का
बस जे
हा, डायरेक्ट.
रोडावर काम चालतात, तुम्ही तुमची मेहनत करा तिथं जाऊन एक दोन तास त्याच्याने.
हा, फक्त एक महिना ज्यांना माज आलेला आहे ना त्यांनी फक्त एक महिना अंग मेहनतीचे जे पैसे कमवतील त्याच्यानेच खायचं, बस तेच खायचं.
त्याच्यानेच खायचं. हा, तेच खायचं.
दोनशे रुपये रोज, त्याच्यावरच पोट भरायचं.
दीडशे रुपयाचंच खायचं. हा,
मायला एका महिन्यात तुम्ही नाही लेवल झाले ना, जे नाही ते.
कुठल्याही जिमची गरज नाही, डाएटची गरज नाही डायरेक्ट.
हा, माझ्या आजी आजोबांनी इतके कामं केलेले, त्यांच्या नखात सुद्धा रोग नव्हता. आज एकोणनव्वद क्रॉस डायरेक्ट, जसेच्या तसे दात. आज त्यांनी त्यांचं जेवण पाहिलं, अर्धी भाकर, मसाल्याची भाजी, अर्धी पुरणपोळी, भात आणि दूध एवढं खाऊन गेलं पाहिजे. इथं अं, शेतात कामं केले का लगेच नदीमध्ये झेपायला जायचं. नदीमध्ये एक दीड तास अं, बिलाचे मित्र होते, भाऊ वगैरे, बिलाटीतले भरपूर मित्र, त्यांच्यासोबत पूर्ण नदीमध्ये काळ पडेस तो झेपायचं. परत तिथंच खडकावर झोपायचं. अंग पुरं ओलं, थंडी का नाही, गरम खडकावर झोपलं ना तशी फिलिंग नाही, तशी फिलिंगच नाही डायरेक्ट.
सनबात ज्याला म्हणतो आपण. <laughs>
असं खडका, गरम खडकावर ओलं झोपायचं डायरेक्ट, इतकं भारी शेकलं जायचं.
गावात.
तर आणि बोरं बोरं घ्यायला जायचे सीझननुसार बोरं लगेच.
हा, आंब्यांचा सीझन, बोरांचा सीझन.
हा, बोरांचा सीझन आंब्याच्या ह्याच्यावर तो उई सुई खेळायचो. अं, भाऊचं आणि विकीचं इथं ग्राउंड होतं, त्यांची एक नोटबुक तयार केलेली होती. ओके, कोण किती रन काढले, किती मॅचेस झाल्या. तिथे क्रिकेट खेळायचो आम्ही, मजबूत मजा यायची. आणि रात्रीचे एवढंसं गाव आहे पण कोणाकडे तरी लग्न राहायचे जुनं आहे, चार पाच लग्न.
गाव छोटं आहे पण मजबूत लग्न राहायचे.
हा. हा, बुंदी चाळणं वगैरे अमोल आणि त्यांच्यासोबत अमोल
जेवणाची खरी कला इथंच शिकलो आपण, फास्ट जेवणाचं. ज्याला ज्याला पंक्तीत जेवता आलं त्याला कुठेही जेवता आलं.
पंक्तीमधलं पंक्तीमधलं आम्ही लहान लहान होतो, बसून जायचो, ए आवरा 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 आवरा. इथला एक भिका पैलवान होता बाई, भिलाटीतला पैलवान होता, एकदम जबरदस्त बॉडी वगैरे, मस्त मजा यायची. बंटी वगैरे आम्ही खूप मजा करायचो. बंटी आणि अमोलचं नशीब आहे जे अशा गावात आहे डायरेक्ट, म्हणजे ज्यांचं उगम, हा त्यांना सुट्टी काढून यायची गरज नाही.
हा, नॅचरल ज्याला म्हणतो आपण. गरज नाही, विकेंड कुठे जायची गरज नाही.
हे इतकं भयानक आता वाटतंय.
हम्म.
सायंकाळ इथला मा मांगेतुंगीचे सर्व डोंगर असे सर्व निरे गार दिसतात डायरेक्ट. घास वगैरे लावलेला राहिला. मी चित्रकलाच्या वह्या आणायचो, माझ्या माझ्या चित्र काढत बसायचो. इथं जामुनचं झाड होतं, त्याच्यावर बसून गप्पा करायच्या. माय बापू बाहेर यायचं ते चिखल आणि थंडगार पाणी जेव्हा वाहतं ना त्याच्यामध्ये आपण गरम उन्हामध्ये जेव्हा चिखलात चालतो ना थंडगार याच्यात, काय रे ॲसेल वर्ड आणि एसीची आयसीची तैसी, म्हणजे ज्याने ते अनुभवलेलं आहे ना, चिखलामध्ये थंड पायाने असं चालणं आणि ते पायाला एक चप्पल सारखा कोड बसून जायचा चिखलाचा, कोरड्या कोरड्या चिखलाचा.
बरं.
आणि बाण पाडायचं वैशिष्ट्य म्हणजे काय, फपुट आहे इथं, पिवळा फपुट आहे, एक नंबर मजा यायची.
हम्म. काट्याचे झाड राहायचे ते, काटा लागून जायचे फुल.
बारीक बारीक काटे घुसून जायची.
बेकार राहायचं ते.
पन्नास पैशाची पेप्सी यायची तेव्हा, एस टी डी होता, एस टी डीवर पप्पांना कॉल करायचं. म्हणजे गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी असं नाही म्हणता येणार आपल्याला. ते दिवस अजूनही जसेच्या तसे आहेत.
बरं बरं बरं.
तुम्हाला फक्त असा वेळ काढून तिथं जाता आलं पाहिजे. Thank you so much miss. साळीच्या खाली आपण दुपारचं जेवण कर.
जेवणाचं भारी राहायचं. त्या बैलांसारखाच एक बुरा बैल होता, त्याला काय म्हणायचे, लाल्या म्हणायचे त्याला.
लाल तू बेकार होतो, आतडायचा नाही.
तो असं डायरेक्ट हे होता, कितीतरी वर्ष तो डायरेक्ट त्याला म्हणतो.
नाही, त्याच्यासोबत कोणताही नवीन बैल आला त्याच्यापेक्षा पुढे राहायचा तो, पुढे चालायचा तो.
आ, त्याचं काय आलं काय माहिती नंतर, एक नंबर होता.
इथं मस्त असे झाडांची लाईन होती, त्यासमोर विकीचं विकाचं.
हम्म. आणि तसे पांढरे झाड राहायचे असे, ते त्यातनं दूध निघायचं, असं म्हणायचं म्हशी आहे, दूध आहे.
हा,
थोर म्हणायचे त्याला, थोर.
इथं इथं आम्ही बॅट बॉल खेळायचो.
हा रस्ता नव्हता का?
ते उभरलं का असं किस्सा होऊन जायचं त्याचा.
होता ना हा रस्ता, या रस्त्याने सरळ गेलं का मामींचं शाळा आहे. मग
काय वस्ती शाळा म्हणतात.
बैल बापू गाडं झुपलं डायरेक्ट भीमाशंकर बैलगाड्याने इथून तिकडे दुपारी जेवण करायचं. आपण सगळ्या हौशी पूर्ण केलं का रे. पण आता समजतं की त्यांनी कुटुंबाचं घर कसं पुढे ओढलं.
हम्म. खूप खूप. आणि ते आपण याला बी जायचो होते नामपूरच्या जत्रेला बी गाड्यावर जायचो.
हा बरं का, इथून गाडी पाहिजे नामपूर, चंदनपुरीचे झाले का नामपूरचे, सुपर राहायचं.
<chuckles> जेवण चांगलं होतं, जेवण केलं ना?
या मंदिरात लहानपणी आम्ही दिवसभर खेळत बसायचो. आणि खूप मोठं वाटायचं मंदिर तेव्हा, फक्त ओटा होता. क्या बात आहे. मामाचं गाव प्रत्येकाचं भारी असतं. So beautiful.